महाराष्ट्रात मणिपूरसारखी परिस्थिती करायला शरद पवारांनी हातभार लावू नये, राज ठाकरेंची खोचक टीका. raj thakre आज सोलापूर दौऱ्यावर असून त्यांनी येथे माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी विविध विषयांवर आपली भूमिका स्पष्ट केली. काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी राज्याची परिस्थिती मणिपूरसारखी होईल अशी भीती व्यक्त केली होती. या विधानाबाबत raj thakre यांना विचारण्यात आलं असता यावर बोलताना त्यांनी शरद पवार यांच्यावर खोचक शब्दात टीका केली. शरद पवार यांनी महाराष्ट्रात मणिपूरसारखी परिस्थिती निर्माण करायला हातभार लावू नये. महाराष्ट्राचा मणिपूर होणार नाही याची काळजी शरद पवार यांनी घेतली पाहिजे. मात्र त्यांचं आजपर्यंतचं राजकारण पाहता त्यांना महाराष्ट्राचा मणिपूर झालेला हवाय की नकोय याबाबत नेमकं काही समजत नाही, असंही raj thakre म्हणाले. यावेळी raj thakre यांना लोकसभेनंतर आता विधानसभेतही भाजपाबरोबर युती होणार का असा प्रश्नही विचारण्यात आला. या संदर्भात बोलताना मी लोकसभेला महायुतीला पाठिंबा दिला होता, त्यावेळी मी हे स्पष्ट सांगितलं होतं की मी हा पाठिंबा नरेंद्र मोदी यांना देत आहे. तेव्हा मी विधानसभेच्या पाठिंब्याचं कुठेही बोललो नव्हतो, त्यामुळे आता युतीचा विषय नाही, अशी प्रतिक्रिया raj thakre यांनी दिली. पुढे बोलताना raj thakre यांनी आरक्षणासह राज्यातील जातीपातीच्या राजकारणावरही भाष्य केलं. महाराष्ट्रातील मुलांना शिक्षण आणि नोकरी मिळाली पाहिजे, यात जात येते कुठे? महाराष्ट्रात सर्वाधिक नोकऱ्या निर्माण होतात, खासगी शिक्षण संस्था आणि नोकऱ्यात आरक्षण नाही, मग किती जागांवर आरक्षण आहे हे बघणंही गरजेचं आहे. मुळात सध्या माती भडकावून राजकारण करण्याचा प्रयत्न काही लोकांकडून सुरू आहे. बाहेरच्या राज्यातील तरुण तरुणी आपल्या राज्यात येतात आणि इथे शिक्षण, नोकऱ्या मिळवतात. या नोकऱ्या महाराष्ट्रातल्या मुलांना मिळत नाहीत, याचा विचार आपण कधीतरी केला पाहिजे. आज जातीपातींचं प्रकरण शाळा महाविद्यालयांपर्यंत पोहोचलं आहे. यापूर्वी अशी परिस्थिती राज्यात कधीही नव्हती. उत्तर प्रदेशात अशा गोष्टी होतात हे ऐकलं होतं, आता हे लोण महाराष्ट्रात पोहोचलं आहे. महाराष्ट्रात जातीपातीचं राजकारण करणाऱ्यांना जनतेने या निवडणुकीत दूर ठेवलं पाहिजे, अशी प्रतिक्रियाही raj thakre यांनी दिली. पुढे बोलताना त्यांनी राजकीय नेत्यांच्या भाषेवरही भाष्य केलं आहे. आज राजकारणाचा स्तर खाली आला आहे. राजकीय नेते एकमेकांना एकेरी भाषेत बोलत आहेत. सोशल मीडियामुळे यांची डोकी फिरली आहे. असं वातावरण महाराष्ट्रात कधीही नव्हतं, असंही raj thakre म्हणाले. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.